नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ना चमचमीत झणझणीत अशी छान अशी आपण सांडग्यांची भाजी बनवणार आहोत. सांडगे जे मिक्स डाळीचे आपण बनवलेले होते, याआधी मी त्याचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे कसे बनवले जातात. पण ॲक्च्युली मी भाजी बनवली बऱ्याच वेळा, पण व्हिडिओ बनवायचं राहून गेलं. त्यामुळे आता संपत आले तर म्हटलं आता संपायच्या आधी एकदा व्हिडिओ तरी आपण बनवूया. त्यासाठी म्हटलं आज जेव्हा भाजी बनवायला घेतली तर म्हटलं आपण व्हिडिओही शूट करूया. काय करायचं आहे, हे मिक्स डाळीचे सांडगे जे आहेत ना मस्त सुकलेले असतात छान असे. आता मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवते आहे, तुम्ही टोपा म्हणजे कढईमध्ये वगैरेही तसंही बनवू शकता, पण मी मस्त असे कुकरमध्ये बनवून घेणार आहे. अगदी 2 शिट्ट्यांमध्ये मस्त असे आपले सांडग्यांची भाजी तयार होते. पहिले कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छान तेल जेव्हा गरम होतं ना त्याच्यानंतर हे सांडगे जे आहेत मी जवळपास डिश भरून घेतलेले आहेत. छान असे त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. कलर्स चेंज होतो यांचा, ब्राउनिश असा कलर होतो, तेव्हापर्यंत आपण त्याला छान असं भाजून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर सगळे सांडगे जेव्हा भाजून होतात तेव्हा आपण पूर्ण ते बाहेर काढायचे आहेत एका प्लेटमध्ये. त्यानंतर त्याच तेलामध्ये, आता तेल आहे मी तेवढ्याच तेलामध्ये वापर करणार आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्तही तेल वापरू शकता. मी इथे जेवढं आहे तेलामध्ये थोडंसं त्याच्यामध्ये चमच्याभर तेल आहे जवळपास छोटा, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे लसूण ठेचून, त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेले आहेत, त्यानंतर टाकायचं आहे जिरं आणि छान असं फोडणी जी आपण दिलेली आहे ती ना परतवून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. एक छोट्या साईजचा, एकदम छोटी साईज असते ना तो घ्यायचा आहे कांदा, कारण का सांडग्याची भाजी ही थोडीशीच आहे ना, त्या हिशोबाने मी कांदा घेतलेला आहे. एक छोट्या साईजचा कांदा आणि छोट्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, मस्त फाईनली चॉप करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तो तेलावर टाकायचा आहे, छान असं हाय फ्लेमवर परतायचा आहे एखाद मिनिटभर. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि बघा कांदा इथे मस्त असा सॉफ्ट झालेला आहे, थोडासा ब्राउनिश कलर यायला त्याला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तेलावर टाकली ना थोडंसं कोथिंबीरचा फ्लेवर छान येतो, वास खूप सुंदर येतो भाजीला, त्यामुळे थोडीशी तेलावर टाकलेली आहे आणि ती नंतर परतवायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे हळद, लाल तिखट, बेसिक मसाले लागतात, बाकी असे ज्याच्यामध्ये जास्त असे मसाले लागत नाहीत. आणि थोडंसं लाल तिखट टाकल्यानंतर थोडंसं मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, जेणेकरून छान असं स्पायसीनेस येईल. थोडंसं काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे, जेणेकरून मस्त असं कलर येईल. आणि त्यानंतर टाकलेलं आहे थोडंसं गरम मसाला, म्हणजे आपण मस्त झणझणीत चमचमीत अशी बनवतो ना, त्याच्यामुळे गरम मसाला, कांदा लसूण मसाला हे टाकलेला आहे, जेणेकरून त्याचा मस्त थोडंसं तिखटपणा वगैरे येईल, झणझणीतपणा. आणि छान आता मसाले कांदा टोमॅटोमध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे तेलावर. मस्त असं परतवून झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण.
मी इथे वाटण बनवताना दाखवलेलं नाही आहे, ऑलरेडी माझे बनवून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे कोकणी माणसाच्या घरामध्ये हे वाटण तर तुम्हाला सर्रास भेटेल, तयार असतं 8 ते 10 दिवसासाठी. त्याच्यानंतर थोडं चमच्याभरच वाटण टाकलेलं आहे, कारण का भाजी आपल्याला मस्त अशी सुकी करायची आहे, एकदम पातळ किंवा लपलपीत अशी नाही जास्त करायची आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर वाटण छान परतवून झालं की त्याच्यामध्ये टाकायचे आहे जे आपण तळून घेतलेले, फ्राय करून घेतलेले जे सांडगे आहेत ना मिक्स डाळीचे, ते आपण त्याच्यावर टाकायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जर तुम्ही कढईत बनवत असाल तर इथे तुम्ही जेव्हा सगळं व्यवस्थित तयार झालं, सगळं वाटण बिटण टाकलात ना की त्याच्यानंतर याच्यामध्ये टाका गरम पाणी. पण मी इथे आता कुकरमध्ये बनवते आहे, 1-2 शिट्ट्यांमध्ये मस्त अशी आपली भाजी तयार होते, त्यामुळे मी इथे थंड पाणीच वापरलेलं आहे, गरम पाण्याची मला गरज वाटली नाही. फक्त कुकर जेव्हा आपण कढईमध्ये बनवतो तेव्हा आपण थोडंसं गरम पाण्यात टाकलात ना की छान अशी शिजते पटकन. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला उकळी येऊ द्यायची. थोडीशी उकळी यायला लागली की त्याच्यानंतर आपण झाकण लावून त्याचं मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे बघा उकळी यायला लागलेली आहे, झाकण लावते आणि याच्या आपण 2 शिट्ट्या काढून झाल्यानंतर भाजी थोडीशी थंड झाली की आपण त्याची वाफ काढून झाकणाची आपण मस्त अशी गरमागरम भाजी इथे सर्व केलेली आहे. गार्निशिंगसाठी वरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि फायनल लुक इतका सुंदर लागतो आणि खायला इतकी टेस्टी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.